पुन्हा एकदा स्वागत. साताऱ्यामधून मोठी बातमी येते. साताऱ्यात आजपासून सुरू होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाआधी आता नव्या वादाला तोंड फुटलाय. संभाजी ब्रिगेडनं संमेलन उधळण्याचा इशारा दिलाय. संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांनी माफी मागितली नाही तर संमेलन उधळून टाकू असा इशारा संभाजी ब्रिगेडनं दिलाय. पाटील यांनी संभाजी कादंबरी लिहून महाराष्ट्राची बदनामी केली आहे आणि त्यांनी तत्काळ माफी मागावी, तसेच पुस्तकातील दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही गनिमी काव्याने जे काही करायचं आहे ते करू असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आला आहे.
होश में आओ, होश में आओ,
विश्वास पाटील होश में आओ, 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 विश्वास पाटील होश में आओ, होश में आओ, होश में आओ, विश्वास पाटील होश में आओ, होश में आओ, होश में आओ, विश्वास पाटील होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी.
विश्वास पाटील होश में आओ,
विश्वास पाटील होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जंगे खानचा नातेवाईक विश्वास पाटील मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जंगे खानचा नातेवाईक विश्वास पाटील मुर्दाबाद.
नाते काय रक्तात भिडले काय? की ब्रिगेड
होश में आओ, विश्वास पाटील.
होश में आओ,